मध्ये कुंडमळा इंद्रायणी नदीवरील पूल कोसळला आणि चार जण ठार झाले. एकावन्न जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. दोन जण बेपत्ता असल्याची माहिती आहे. पोलीस आणि एनडीआरएफ कडून अजूनही शोधकार्य सुरूच आहे. सदतीस जणांवर तळेगाव जनरल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मृतांच्या कुटुंबियांना सरकारकडून पाच लाखांची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. बालाजी, आता तुम्ही या पुलाच्या परिसरातच आहात का आणि नेमकी आता तिथे काय परिस्थिती आहे?
रिद्धी, नक्कीच आता आपण जिथं उभा आहोत तो हा पूल आहे ज्या ठिकाणी हा बोर्ड लावलेला होता आणि या बोर्डचा कालपासून सातत्याने उल्लेख केलेला होता.
हम्म
ग्रामविकास अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा मंत्री महोदय असतील. आणि हा तो पूल आहे जो पूल आपण पाहतोय, ज्या पुलावरून लोक, पादचारी लोक जे आहेत ते पलीकडल्या गावात जात होते शेलारवाडीच्या, आणि त्याचमध्ये मध्यभागी जो आहे तो हा पूल कोसळलेला आहे. आता जर आपण नदीचं पात्र पाहिलं असलं तर पूर्ण पाण्यानं दुधडी भरून जी आहे ती नदी वाहते आहे. मात्र आता प्रशासनाकडून सगळं मदत कार्य जे आहे ते रात्री उशिरा थांबवण्यात आलेलं आहे. या भागामध्ये अजून सुद्धा मोठा पाऊस सुरू आहे, त्याचबरोबर वरून पाणी सुद्धा येतंय. मात्र एकावन्न जणांना जे आहे ते प्रशासनाने वाचवण्यामध्ये यश मिळवले, चार जणांचा मृत्यू झालेला आहे. त्याचबरोबर आता थोड्या वेळानं जे आहे ते प्रशासन पुन्हा एकदा ही सगळी शोध मोहीम सुरू करेल. आता मात्र या ठिकाणी कुठलाही प्रशासकीय अधिकारी, एन डी आर एफचा जवान किंवा कुठलाही पोलीस अधिकारी आपल्याला नदीपात्रामध्ये लांब लांबपर्यंत दिसत नाहीये. काल ज्या पद्धतीने सरकारकडून सांगण्यात आलं की शेवटचा नागरिक जोपर्यंत सापडणार नाही तोपर्यंत ही शोध मोहीम सुरू राहील, मात्र सगळी नैसर्गिक आपत्ती, वरून येणारा पाऊस, वाहणारं पाणी या सगळ्यामुळे हे सगळं जे मदत कार्य आहे ते थांबवावं लागलं आणि त्यानंतर रात्री उशिरा जी आहे ती ही सगळी आकडेवारी समोर आलेली आहे. मात्र अद्याप ही किती आकडेवारी आहे हे आणखी सुद्धा प्रशासनानं सांगितलेलं नाही. आणखी काही नागरिक जे आहेत ते आपल्याला मिसिंग असू शकतात किंवा इथं अडकलेले असू शकतात, अशी सुद्धा सगळी शक्यता जी आहे ते प्रशासनाकडून वर्तवण्यात आलेली आहे. आता अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आलेली आहे, ज्या समितीने सगळी चौकशी करायची आहे की हा पूल ज्यावेळेस कोसळला त्यावेळेस नेमकं काय झालं होतं, याला जबाबदार कोण आहे.
हम्म
कारण आपण जर बघितलं तर पुलाच्या पलीकडे एक मंदिर आहे, एक वाडी आहे, त्या वाडीमध्ये काही मंदिरामध्ये सुद्धा काही भाविक येत आहेत सकाळी दर्शनाला. मात्र प्रशासनाकडून जी आहे ती कुठल्याही पद्धतीची इथे यंत्रणा आता तरी कार्यरत दिसत नाही. त्यामुळे इतकी मोठी घटना घडल्यानंतर सुद्धा प्रशासनाने एखादा अधिकारी या ठिकाणी ठेवायला हवा होता.
हम्म
या ठिकाणी आपत्ती आल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सुद्धा काही उपाययोजना करणं गरजेचं होतं. मात्र आज जे आहे परिस्थिती ती आपण बघतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथला कुठला अधिकारी नाही आणि जे नागरिक वाहून गेले त्यांच्यासाठी कोण जबाबदार असणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म
आणि यासाठी काही जबाबदारी निश्चित करतील का, कारण आता नऊ नंतर जे आहे ते सगळं मदत कार्य सुरू करण्यात येणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येते आणि त्यामुळे प्रशासन आता कधीही नेमकं मदत कार्य सुरू करेल, आणखी किती लोक अडकलेत हे बघेल, हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण आता जो लोखंडी ब्रिज आहे तो ब्रिज बाजूला काढण्यात आलेला आहे, नदी पात्राचं जे पात्र आहे ते मोकळं करण्यात आलेलं आहे, तिथून सुद्धा पाणी वाहते, त्यामुळे नेमकं या खाडीमध्ये किती लोक अडकलेत हे आता पुन्हा एकदा मदत कार्य सुरू झाल्यानंतर कळणार आहे.
हम्म.
त्यामुळे या सगळ्या परिस्थितीवर आता आपलं लक्ष आहे आणि प्रशासनाने सुद्धा आता त्वरित कारवाई सुरू करणं गरजेचं आहे.
हम्म.
रिद्धी,
हम्म, हम्म. अगदी. बालाजी, या दुर्घटनेमध्ये जे कोणी जखमी झालेले आहेत त्यांच्या प्रकृतीविषयीचे काय तपशील आहेत, त्यांच्या उपचाराविषयी काय तपशील आहेत?
एकावन्न जणांवर जे आहे ते आता उपचार सुरू आहेत.
हम्म.
यामध्ये एक दोन चार फॅमिल्या सुद्धा एकत्र आहेत, मात्र काही जणांनी कुठल्या दवाखान्यात आणखी उपचार सुरू केले ते माहिती नाही. तेरा लोकांची तशी लिस्ट जी जिल्हा प्रशासनाने सांगितली आहे, मात्र त्यांच्यासमोर कुठे ते ॲडमिट आहे त्याचा उल्लेख नाही, त्यांचं काय झालं ह्याचा उल्लेख नाही. आणि आणखी काही दहा पाच लोक जे आहेत ते अतिगंभीर स्वरूपामध्ये आहेत, जखमी आहेत, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा इथल्या पवना हॉस्पिटल, इथं मायरा हॉस्पिटल, इथले जे जवळचे दोन तीन हॉस्पिटल आहेत त्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि या सगळ्या उपचाराचा खर्च जो आहे तो राज्य सरकार करते. त्याचबरोबर मृतांच्या नातेवाईकांना सुद्धा मदत जाहीर केली आहे. मात्र दुर्घटना घडल्यानंतर नेमकं किती लोक गेले याचा जो आकडा आहे तो एक्झॅक्ट पुढे आलेला नसल्यामुळे हे पुन्हा एकदा मदत कार्य सुरू करून या सगळ्या एक्झॅक्ट आकड्याची माहिती घेणं आणि आणखी पुढे कोणी वाहून गेले का याची माहिती घेणं गरजेचं आहे. त्यासाठी पुन्हा एकदा आता नऊ वाजल्यानंतर जे आहे ते सगळं मदत कार्य सुरू होईल, सगळी यंत्रणा अलर्टवर येईल, कारण रात्रीचा पाऊस, अंधार आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये मदत कार्य करणं अवघड जात होतं, त्यामुळे हे रात्री उशिरा मदत कार्य थांबवण्यात आल्याचं इथल्या तहसीलदारांनी सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म.
रिद्धी,
हम्म. बालाजी, यावेळेला आता जसं तुम्ही म्हणताय की मदत कार्य पुन्हा एकदा सुरू होईल, नेमकं कुठली कुठली पथकं त्या मदत कार्यामध्ये सहभागी असतील आणि दुसरं म्हणजे राजकीय वर्तुळातले नेते यावेळी कुठे इथं भेट देणार आहेत का, इथले जे कोणी प्रत्यक्षदर्शी आहेत त्यांच्याशी ते बोलणार आहेत का?
एन डी आर एफचे जवान आहेत, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आहे, त्याचबरोबर पी एम आर डी एचं आपत्ती व्यवस्थापन आहे, काही मिलिटरीचे लोक जे आहेत ते आपण आता हे सगळे बघतोय जे या ठिकाणी आलेले आहेत.
हम्म.
आणि आता कुठं सकाळ झालेली आहे, त्यानंतर हे सगळं मदत कार्य जे आहे ते सुरू होईल. ज्या पद्धतीनं हे सगळं शोध मोहीम सुरू करायचे ते लष्करी स्तरावर सुद्धा करण्यात आलेली आहे. इथले सगळे स्थानिक नेते जे आहेत ते इथं भेट देत आहेत, इथल्या स्थानिकांशी बोलतील, नेमकं काय झालं हे सांगतील.
हम्म.
मात्र काल ज्यावेळेस ही सगळी घटना घडली त्यावेळेस स्वतः सुप्रिया सुळे, मंत्री गिरीश महाजन, मंत्री मकरंद आबा पाटील, त्याचबरोबर इथले सगळे स्थानिक पदाधिकारी इथं होते. रात्री उशिरापर्यंत हे सगळं काम सुरू होतं, त्यामुळे आता सकाळी जे आहे ते इथं कुणीही नव्हतं. आता हळूहळू जे आहेत ते मदत कार्याच्या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत ते इथं येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते आणि ते इथं आता सगळी शोध मोहीम आहे ती पुन्हा एकदा सुरू करतील आणि दिवसभरामध्ये जर आणखी काही मिसिंग लोक असतील तर त्याचे सुद्धा शोध घेतला जाईल आणि युद्ध पातळीवर हे मदत कार्य संपवण्याचा जे जिल्हा प्रशासनाचा प्रयत्न आहे कारण याची दखल जी आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी घेतलेली होती आणि त्यामुळे या सगळ्यावरती लक्ष ठेवून केंद्र सुद्धा आहे, राज्य सरकारचे सगळे मंत्री, मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे या सगळ्यामध्ये जे आहे ते लवकरात लवकर मदत कार्य करून याचा सगळा अंतिम अहवाल देण्याचं काम जिल्हा प्रशासन आज संध्याकाळपर्यंत करण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
हम्म. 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 हम्म.
रिद्धी,
जी जी बालाजी, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. आणखी एक महत्त्वाचे तपशील काही आपल्या हाती येतात या संदर्भातले बघूयात आपण. कुंडमळा दुर्घटनेची सखोल चौकशी आता होणार आहे असं समजतंय. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी ही सगळी माहिती दिली आहे. अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली यासाठी समिती स्थापन केल्याची माहिती सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी सर आहेत. सर, घटना दुर्दैवी आहे, तुम्ही आदेश दिले होते या ठिकाणी पर्यटकांनी या भागामध्ये येऊ नये, त्याचं पालन झालं नाही म्हणून ही दुर्घटना घडली, असं सगळं होतंय. काय नेमकी परिस्थिती आहे आता सध्या, कसं मदत कार्य सुरू आहे?
सव्वा तीन वाजता घटना घडली होती. साडेतीन वाजता आमच्याकडे निरोप आला. इमिडिएटली आमची सर्व प्रशासनाची टीम या ठिकाणी पोहोचलेली. त्याचा रिस्पॉन्स टाईम खूप फास्ट होता आणि म्हणून आम्ही अडतीस लोकांना वाचू शकलो. कारण पाणीमध्ये एकदा लोक गेले तर रिस्पॉन्स टाईम जर फास्ट नसेल तर हा संख्या जास्त वाढली असते, पण रिस्पॉन्स टाईम चांगले असल्यामुळे आम्ही अडतीस लोकांना आतापर्यंत वाचू शकलेलो आहोत. दोन लोकांची अनफॉर्च्युनेटली मृत्यू झालेली आहे, दोन लोकांचा सध्या शोध चालू आहे. जसं तुम्ही सांगितलं की याच्याबद्दल आम्ही दहा दिवस आधीच आदेश काढला होता की जे पर्यटन स्थळी आहे, ज्या ठिकाणी मोठा धबधबा असतो किंवा पाणीचा वाहत असतो, त्या ठिकाणी लोकांनी जाणे टाळावा. त्याची अंमलबजावणीकरिता आम्ही प्रत्येक ठिकाणी बोर्ड पण लावलेले होते. या ठिकाणी पण तुम्ही बघितलं असेल की आमचा बोर्ड होता आणि दोन कॉन्स्टेबलसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. तेही लोकांना आवाहन करत होते की तुम्ही जाऊ नये. काही लोकांना आम्ही परत पण पाठवला होता, पण अनफॉर्च्युनेटली काही लोक ब्रिजवर आले आणि त्याची कॅपॅसिटीच्या पेक्षा जास्त लोक या ठिकाणी पोहोचले आणि म्हणून हा घटना दुर्घटना जी आहे ते घडलेली आणि नुकसान झालं आपला मोठा. शासनाच्या वतीने आम्ही शासनाने घोषणा केली की ज्या लोकांची मृत्यू झालेली आहे त्या लोकांना आपण पाच लाख रुपयाची मदत करत आहोत आणि जे इलाज खाली आहे त्या सर्वांचा इलाज शासनाच्या द्वारे केला जाईल.
पण हे सगळं मदत
जेव्हापर्यंत आम्हाला शंभर टक्के वाटत नाही आहे की सर्व लोकांना आपण बाहेर काढलेलो आहोत तेव्हापर्यंत रेस्क्यू ऑपरेशन कंटिन्यू राहणार आहोत.
धन्यवाद सर. हे होते जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी आणि जोपर्यंत सर्व आपल्याला खात्री होत नाही तोपर्यंत मदत कार्य सुरू करू आणि या सगळ्या प्रकरणाची चौकशी आणि एस ओ पी सुद्धा तयार करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news.
तर पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी बालाजी यांच्याशी बोलणार आहोत. बालाजी, आता आपण बघितलं जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं की आदेश काढलेले होते, त्यांनी काढलेल्या आदेशात नेमक्या काय सूचना पर्यटकांसाठी होत्या आणि काही वेळापूर्वी तुम्ही जिथं घटनास्थळी सध्या आहात तिथे सुद्धा एक फलक तुम्ही दाखवलात ज्याच्यावर पर्यटकांसाठी सूचना लिहिलेली होती, तो फलक नेमका काय होता याविषयी सविस्तर सांगा.
हा जो ब्रिज कोसळला त्या ब्रिजवर जाण्या येण्यास मनाई करण्याचा हा सगळा फलक आहे तो लावण्यात आलेला होता.
हं.
तरी सुद्धा काही पर्यटक जे आहेत ते सगळे जात होते आणि त्यामुळेच हा सगळी जी घटना आहे ती आपत्ती घडली आहे आणि, आणि त्यामुळे हे सगळे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले होते.
हं. हं.
जिल्हाधिकाऱ्यांनी दहा दिवसापूर्वी Pune जिल्ह्यासाठी एक मोठा जी आर काढलेला होता आणि ज्या ठिकाणी Pune जिल्ह्यात पर्यटन स्थळं आहेत जिथे नागरिक मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानंतर येतात त्या सगळ्या धबधब्यावरती हे सगळे नागरिक जे आहेत ते येऊ नये यासाठी मनाई आदेश काढण्यात आलेले होते आणि तशी या यंत्रणेला सुद्धा आदेश दिलेले होते.
हं. हं.
मात्र यंत्रणेने हे सगळे आदेश जे आहेत ते पायदळी तुडवले असंच म्हणावं लागेल, कारण ज्यावेळेस ही सगळी दुर्घटना घडली त्यावेळेस इथं फक्त दोन पोलीस कॉन्स्टेबल असल्याची माहिती जी आहे ते सगळे यंत्रणेचे अधिकारी देत होते.
हं.
त्यामुळे या सगळ्याची जी चौकशी आहे ती आता जिल्हाधिकाऱ्यांनी करण्याचं ठरवलेलं आहे. अतिरिक्त जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे आणि या समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल आल्यानंतर यावर दोषी कोण आहे याचा सुद्धा सगळा ठपका ठेवण्यात येईल आणि त्यानंतर ही सगळी कारवाई जी आहे ती करण्यात येईल. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाची सुद्धा एक चौकशी समिती नेमावी असं स्वतः गिरीश महाजन यांनी काल आपल्याशी बोलताना म्हटलेलं होतं की मी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहे की या ठिकाणी पोलीस का नव्हते, एवढे शंभर दीडशे जर पर्यटक या ठिकाणी येत होते तर त्यांच्या व्यवस्थेचं सगळं प्रशासनाने दखल का घेतली नाही, यासाठी सुद्धा पोलिसांवर सुद्धा काही कारवाई होते का ते पाहावं लागेल.
हं. हं.
मात्र जिल्हा स्तरावर जिल्हाधिकाऱ्यांनी आता सगळ्या चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत, त्यासाठी समिती नेमलेली आहे आणि या समितीचा अहवाल आल्यानंतर या सगळ्या दोषी अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई करण्याची इच्छा जी आहे ती जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली आहे.
हं.
त्यामुळे या अहवालामध्ये काय येते ते पाहावं लागेल. ज्या काही उपाययोजना सांगण्यात आलेल्या होत्या त्यानुसार ज्यावेळी पाऊस सुरू होईल त्यावेळेस एकतीस ऑगस्टपर्यंत कुठल्याही पर्यटकांना पर्यटन स्थळावर जाण्यासाठी मज्जाव करण्यात आला आहे, त्याची अंमलबजावणी आहे ते स्थानिक प्रशासनाने, तिथल्या मंडळ अधिकाऱ्यांनी, तिथल्या पोलीस प्रशासनाने करावं असे आदेश यामध्ये होते. मात्र इथं कुठेही ते आदेश पाळले नाहीत आणि त्यामुळे एवढी मोठी दुर्घटना घडली आणि त्या दुर्घटनेचे परिणाम जे आहेत ते आज आपण पाहतोय.
हं.
त्यामुळे यावर गंभीररित्या सगळी कारवाई करावी अशी मागणी होत होती, त्याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी ही समिती नेमून आता दखल घेतली असंच म्हणावं लागेल.
हं. जी.